मी आलेलो आहे रहिमतपूरमध्ये, बस स्टँडला रहिमतपूरच्या. आणि मला इकडनं 2-3 ठिकाणी जायचं आहे, कराड, रहिमतपूर करून कोरेगाव. तर मी माझ्या एका मित्राला फोन करून सांगितलं की बाबा मला इकडं 2-4 ठिकाणी जायचं आहे, काम आहे ऑफिसचं, तर ये जरा तुझी बाईक घेऊन. तर अर्धा तास झाला त्याची वाट बघतोय, तो आता येतोयच इकडच्या साईडला. तो आला की त्याच्या बाईकवरती मला फिरायचं आहे. हे बस स्टँड आहे, या बस स्टँडमध्ये काही जास्त गर्दी नाही आहे आणि मित्र येतोयच आता थोड्या वेळाने. आलाय मित्र घ्यायला. किती वेळ तुझी वाट बघायची रे? अर्धा तास झाला वाट बघतोय तुझी तिथं बस स्टँड मध्ये. आणि हा आता आलाय. आता वाजल्या 10:30. आता फिरायचं आणखी आम्हाला दिवस जाणार आहे. बघू किती वेळ लागतोय आणखी फिरण्यामध्ये. आता निघूया आता. आता हे रहिमतपूरचं बस स्टँडला आहे आता सध्या. चला सगळ्या ठिकाणं दाखवतो तुम्हाला मी कुठे कुठे फिरतोय ते. चला बाईक वरती कोरेगाव, औंधला नंतर जायचंय, पहिलं कोरेगाव फिरायचंय कोरेगावला. मित्रांनो, आज माझं जे काम होतं ते फिरून सगळं झालेलं आहे. आणि आता शुभम मला म्हटलंय की इथे एक 2-3 पॉईंट आहेत बघण्यासारखे औंधमध्ये. औंध आणि कोणता दुसरा?
वरती आहे याला.
मोठ्याने बोल की,
नाही.
बोल की कोणतं ठिकाण आहे बघण्याचं?
काय?
आता आम्ही चाललोय औंधला, जे डोंगरावरती एक देवी आहे, देवीच आहे ना,
यमाई देवी.
यमाई देवी आहे. ती देवीचं ठिकाण चांगलं बघण्यासारखं आहे, ते आता बघायला चाललोय. बाईकवरती बरेचसे मला माझं काम जे दिवसभर जाणारं होतं ते एक अर्ध्या दिवसामध्ये कंप्लीट झालं. आणि कंप्लीट करून म्हटलं आहे वेळ तर आता जे आहे बघण्यासारखे ठिकाण साताऱ्यामधले ते बघायचे. ठीक आहे, दाखवतो पुढचे ठिकाण तुम्हाला काय काय आहे ते. आणि शुभम राहणारच आहे व्हिडिओमध्ये. काय शुभम? मंदिर आता आलंय जवळ, मंदिराच्या आता पायथ्याशी आम्ही. ड्रायव्हर कसा आहे? घाट लागलाय, एंट्री आहे वाटतंय. लावलं होतं. पावते सुट्टी दे माझ्याकडे. किती? 10 रुपये?
10 रुपये 10.
एक मिनिट.
तिकडे इकडे इकडे तिकडे.
हे आलं मध्ये आता मंदिर आहे. आलो आता मंदिरामध्ये, मंदिरात दर्शन घ्यायचंय शुभम आणि मी.
मंदिराकडे तोंड करून.
दर्शन आमचं झालंय आता. दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर पडलोय. पूर्ण गर्दी बघताय इकडनं असं. हे मंदिर आहे शुभम. मित्रांनो, आज ना माझं बरेचसे कामं होते जे मला आज दिवसभर मला दिवस गेला असता, संध्याकाळ झाली असती. तर शुभममुळं माझं आज दुपारपर्यंत सगळे कामं झाले. का की जेव्हा तेव्हा मी साताऱ्यामध्ये येईल, कराड साईडला येईल, तेव्हा मी शुभमला फोन करत असतो आणि ज्याही वेळेला मी फोन केला तेव्हा शुभम मला माझ्यासाठी वेळ देतो. त्याला मी सांगितलं मला उद्याच्याला मी आहे कराड साईडला, तर मला तिथं फिरायचं आहे, कोरेगाव, रहिमतपूर आणि लोकलचा पुसेसावळी वगैरे एरिया आहे. तर तो म्हटला ठीक आहे ये. आल्यानंतर म्हटलं मला तिथं गाडी पाहिजे तुझी. तर हा म्हटला आहे मी फिरायला बरोबर तुझ्या ये फिरवतो. तर ह्याचं काम असताना कामं पण होते त्याचे, ह्या कॉन्ट्रॅक्टर आहे कंस्ट्रक्शन लाईनमध्ये, त्याची साईट चालू असताना त्यांनी काल 4-5 वाजता मला फोन झाल्यानंतर सांगितलं की मी येतो तुझ्यासाठी, मी उद्याच्याला सुट्टीच घेतो. तर मग त्याने आज माझ्यासाठी वेळ काढला आणि बराचसा एरिया फिरून झाला. आणि इथं हे MI मंदिर आहे, पुसेसावळी औंध ना, औंधमध्ये. मी मागच्या वेळेला एकदा आलो होतो आणि ह्या वेळेला पण आता वेळ होता आणि म्हटलं चल हां जवळ. तर आता गर्दी पण झालेली आहे ह्या वेळेला, श्रावण महिन्यामध्ये आता गर्दी आहे. मागच्या वेळेला आलो तेव्हा कोणी नव्हतं आणि त्यामुळे आज मला हे मंदिरामध्ये परत एकदा येता आलं शुभममुळं आणि वेळ त्यांनी पण काढल्यामुळे. बराचसा वेळ माझा गेला असता, ते शुभममुळं माझा आज लवकर कामं झाले. आणि कोरेगाव, रहिमतपूर, पुसेसावळी हे बरेचसा एरिया मी बाईकवरती ह्याच्याबरोबर आज फिरलोय माझ्या कामामुळे. ज्या ज्या वेळेला फोन कराल त्या त्या वेळेला शुभम माझ्यासाठी येत असतो फोन केल्यानंतर. असे मित्र पाहिजेत की आपल्या कामाच्या वेळेला त्यांनी त्यांचं काम सोडून येतात. आम्ही पण काही कामं जर असतील तर मित्रांची तरी पण मित्रांना वेळ देतो. तसं आपण जर कोणाला वेळ दिला तर आपल्याला मित्र वेळ देतात. आणि असं बाहेर फिरत असतो मी तर बरेचसे मित्र कंपनी माझी आहे, जिथं जिथं मला गरज लागेल तिथं असतात माझ्या मदतीला. मदतीला म्हणजे लोकल फिरण्यासाठी ह्या बसनं वगैरे कंटाळा येतो फिरायचा, म्हणून बस न फिरता बाईकनं फिरायला थोडी मजा वाटते. तर शुभममुळं बऱ्याच वेळा मला मदत झाली शुभमकडून. Thank you Shubham, धन्यवाद. आता इथून पुढं आम्हाला जायचं आणि कोणताकडे भूषणगड आहे इकडंच एक 15 किलोमीटरवरती. पुढंच तुम्हाला मी दाखवलेलं आहे, तर पुढंच भूषणगड आहे, 15 किलोमीटरवरती जायचं आहे. डोंगरावरच आहे, ह्या डोंगरावरून ते डोंगर दिसतो भूषणगडचा. आम्ही निघतोय आता त्या साईडला. चला दाखवतो तुम्हाला परत आणि भूषणगड. निघालो आता परत आम्ही.
निघालो भूषणगडला. बघूया आता भूषणगड. भूषणगडला काही मी गेलो नाही कधी, फर्स्ट टाइम चाललोय आता भूषणगड. नको आता, चल जाऊया. बाळूमामाचं मंदिर बघितलेलं आहे आदमापूरमध्ये, आता नको. आता निघालो भूषणगड. मित्रांनो, हे समोरचा दिसतोय तो भूषणगड. भूषणगडच आहे ना? आता वरती जायला खालून रस्ता तर दिसतोय. बघू आता पुढे गेल्यानंतर समजेल वरती जाता येते का नाही. वरती गडावर जायला अर्ध्यापर्यंत मोटरसायकल जाते मित्रांनो. कधी तुम्ही आलात तर या. रस्ता पण लय खराब आहे वर जायला. व खालून म्हणल्यानंतर कंटाळा आला होता, पण एक जणांनी सांगितलं की अर्ध्यावरती गाडी जाते. सावकाश गेले बाबा, रस्ता तर लय खराब आहे. काय करणार आता, हौस आहे बघायची, जायचं. वरती आता किती आहे, अर्ध्यात आलोय आम्ही. अर्ध्यातून चालत जायचंय. वर एक देवीचं मंदिर आहे. काय नाव आहे देवीच्या मंदिराचं ते आता माहित नाही आम्हाला. वर गेल्यानंतर समजणार काय देवीचं मंदिराचं नाव आहे ते. हे अशा पायऱ्या चढून जायच्यात वरती. आताच धापा भरल्या मला तर वर चढायला, आणखी तर अर्धच आहे. हा एवढा मोठा गड पहिल्यांदा मी चढतोय. आतापर्यंत कधीच कोणत्या गडावरती गेलेलो नाहीये आणि फर्स्ट टाइम चढतोय. शुभममुळे आणि हे गड बघता आला. धापा एवढ्या भरल्यात, काय बोलता येत नाहीये. अर्ध्यावरती आलोय आणि इथं एक मॅप दिलाय, गडाची माहिती दिली ह्याच्यावरती. कसा चढायचा आहे तो बघा. हरनाई देवीचं मंदिर आहे ह्याच्यावरती, हरनाई देवी मंदिर. वरती आलोय आणि वरनं तुम्हाला खालचा नजारा दाखवतो. आणि हे बघा कमान आहे, श्री हरनाई देवी किल्ले भूषणगड, म्हणजे हरनाई देवीचं मंदिर आहे वरती.
हे बघा वरनं अक्षरशः खाली बघितलं ना डोळे फिरतायत. खाली एक गाव आहे. हे देवीचं मंदिर आणि हे आतमधला गाभारा. हे देवीचं मंदिर, देवीचं दर्शन घेतलंय. चला पुढे जाऊया. मित्रांनो, माझे पूर्ण जे माझे काही कामं होते कंपनीचे, ते मी सगळे आज कामं लवकर केले. आणि लवकर होण्याचं कारण म्हणजे शुभममुळे लवकर कामं झाले. मी जेव्हाही साताऱ्यामध्ये कराडमध्ये येतो ना काही कामानिमित्त, तेव्हा शुभमला मी कॉल करत असतो यायच्या अगोदर की शुभम मला इकडं काम आहे. तर तो कामात जरी असला तरी माझ्यासाठी वेळ काढतो आणि मला त्याचा वेळ देतो. आणि त्याच्या गाडीवरती मी इकडं लोकल जे काही एरिया असेल मला फिरायचा, तो मी त्याच्या गाडीवरती फिरतो. तर आज मला कराड, रहिमतपूर, पुसेसावळे आणि कोरेगाव ह्या चार ठिकाणी मला फिरायचं होतं आणि बसनं माझं पॉसिबल नव्हतं एवढं फिरणं. तर मी ह्याच्या बाईकवरती फिरलो आणि जेव्हाही मी इकडे येईल तेव्हा शुभमला एक कॉल केल्यानंतर तो माझ्या कामानिमित्ताने तो वेळ देतो मला. वेळ नाही आहे किंवा काय नाही असं काही कधी नसतं त्याचं. जेव्हा मी कॉल करेल तेव्हा तो माझ्या मदतीला असतो, लोकल माझं काही काम असेल तर.
यमाई मंदिर.
आणि आता यमाई मंदिर फिरून आम्ही यमाई मंदिरावरती गेलो आणि आता हे भूषणगड आहे. इथं हरणाई देवीचं मंदिर आहे वरती गडावरती. मी पहिल्यांदा एवढा मोठा गड चढून वरती आलोय. अर्ध्यापर्यंत गाडी आली आणि अर्ध्यापासून वरती चालत यायचं लागलं पायऱ्यानी. तर एवढ्या म्हणजे पायऱ्या पण आहेत आणि धापा पण भरल्या मला. मी पहिल्यांदा एवढा मोठा गड आतापर्यंत कधी चढलो नव्हतो, पहिल्यांदा चढलोय. आणि आम्ही त्या साईडला आहे, समोरच दिसतंय, म्हणजे धुकं पडलेलं आहे, आतमध्ये छोटंसं दिसतंय. आणि तिकडनं आम्ही इकडं 15 किलोमीटरवरती आलोय. आता इथून माझे सगळे कामं झालेत, मला निघायचं आहे इकडनं. आज शुभममुळं मला सगळा परिसर बघता आला इकडला. हे भूषण गड आहे हा पहिल्यांदाच इकडला बघितला. त्याने आम्ही यमलाई देव मंदिरावरती गेलतो तिथं आहे, तर त्या गडावरती पण चांगलं बघण्यासारखं आहे. तर चांगले किल्ले आहेत इकडचे, बघण्यासारखे किल्ले आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये तर बऱ्यापैकी मोठमोठे गडच आहेत. तर मी ह्या सातारा जिल्ह्यातला हा दुसरा तिसरा गड बघितला असेल. हे खटाव तालुक्यामध्ये येतोय ना, खटाव तालुक्यामधला भूषणगड. जर तुम्ही कधी आलात ह्या साईडला, कराड साईडला, तर तुम्ही पण नक्की ह्या गडावरती या. आता पावसाळ्याच्या ठिकाणामुळं सगळं हिरवगार थंड वातावरण आहे, मस्त दिसतंय. आणि शुभममुळं बरेचसे बघता आले. Thank you, धन्यवाद शुभम, तू वेळात वेळ काढतोस माझ्यासाठी आणि फिरवतोस. खूप धन्यवाद तुझे. ठीक आहे, thank you.